आज अहिल्यानगर जिल्ह्याचे युवा नेते व महाराष्ट्रातील तरुणांचे आयकॉन असलेले डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा वाढदिवस असल्यानं ठिकठिकाणी त्यांचे चाहते व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी सामाजिक उपक्रम राबवत वाढदिवस साजरा केला असून शिर्डीतील त्यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे अशोक उर्फ पप्पू गायके यांनी आपल्या मित्रपरिवारासह श्री साईबाबांच्या समाधी मंदिरात जात आपल्या नेत्याच्या उदंड व निरोगी आयुष्यासाठी प्रार्थना करत श्री साई समाधीवर शाल अर्पण करत वाढदिवसाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आमचे नेते, आमचे मार्गदर्शक व आमचे गुरुवर्य आदरणीय मान्य युवकांचे आशास्थान युवा नेते व शिर्डी लोकसभा मतदारसंघातली भावी फिक्स खासदार आदरणीय मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा आज वाढदिवस. खरं पाहिलं तर आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज आमचे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना उदंड आयुष्य लाभो म्हणून साईबाबांना आम्ही आज शाल अर्पण करून त्यांच्याकडे, साईबाबांकडे आम्ही प्रार्थना केली का आमच्या युवा भावी खासदार यांना उदंड आयुष्य लाभो म्हणून आज आम्ही शाल अर्पण केले. आज शिर्डीत पाहिलं तर अनेक उपक्रम चालू आहे दादांच्या वाढदिवसानिमित्त. आज असाच छोटासा आम्ही एक साईबाबांना समाधीला आम्ही आज शॉल अर्पण केली आणि त्यांच्या उदंड आयुष्याची आम्ही प्रार्थना केली. पुन्हा एकदा आमच्या डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. असंच प्रेम जनतेचं आमच्या दादांवर असावं आणि दादांचं तर प्रेम आहेच जनतेवर, तो तर काही विषयच नाही. तर आमच्या दादांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो अशी आम्ही साईबाबांकडे प्रार्थना केली. यावेळेस आमच्या शिवछत्रपती प्रतिष्ठानचे सर्व सदस्य उपस्थित होते, तसेच गायके पाटील परिवारातले सदस्य उपस्थित होते. सर्वांच्या वतीने आम्ही दादांना प्रार्थना केली व त्यांना उदंड आयुष्य लाभो म्हणून आम्ही साईबाबांकडे प्रार्थना केली.